दिवाळी संपली का ताई? फराळ संपले की नाही ताई? <laughs> संपली संपली. तेच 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 खाऊन वैताग आला. <laughs> पाहुण्याच्यात कुठेही जावा, घ्या की थोडं, घ्या की थोडं असं म्हणतात. असं म्हणणार नाहीत मटण आणतो खाऊन जावा असं म्हणणार नाहीत. पण ते भुगाच ठेवतात आणून समोर करंजी लाडू. कंटाळा आला, वैताग आला तेच तेच खाऊन. पण साधं पण जेवण करा असं म्हणत नाहीत. मटण तर लांबच राहिलं, पण साधं पण जेवण कोण विचारत नाही. तेच तेच ते माझी तुला शपथ आहे, घे एवढं, घे एवढं. जाईल तिथं तेच करंजा लाडू, करंजा लाडू.